नाही, या संदर्भातला हा चुकीचा निर्णय केंद्र सरकारने केलेला आहे. काही दिवसाआधी ड्रायव्हर संघटनेचे लोक आम्हाला भेटले तर आम्ही म्हणलं आपण आपल्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. मूळ विषय या संदर्भातला असा आहे की लोकांना हा कायदाच खऱ्या अर्थाने अजूनपर्यंत कळालेला नाही आहे. हा काही फक्त ड्रायव्हर संघटनेचा विषय नाही आहे. जो गाडी चालवणार आहे, मग तो फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल, त्याच्या संदर्भातला हा जर अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला आणि जर तो तिथून निघाला तर ह्या संदर्भातला एक तर त्याला 10 वर्षाची त्याला शिक्षा आहे आणि 7 लाखाचा त्याला दंड तिथं भरावा लागणार आहे. म्हणजे मला प्रश्न पत्रकारांना विचारते, आपल्याकडून सुद्धा एखादा मोटरसायकलून जर असा अपघात झाला तर खूप मोठी अडचण येणार आहे. दुसरा भाग ह्याच्यामधला असा आहे की या कायद्याचा गैरफायदा खूप होणार आहे. कुणाला कुणाचा द्वेष काढायचा असेल तर ह्याच्या माध्यमातून होणार आहे. आज आपण इथं बघितलं की हा फक्त ड्रायव्हर संघटनेचे लोकांचा विषय, इथं ड्रायव्हर संघटनेचे आणि सर्व लोक कमीत कमी 5-10 हजार लोक इथं या माध्यमातून जमले आहेत आणि सर्वसामान्य लोकांनी सुद्धा हा काळजीचा विषय झाला आहे. त्यासाठी आम्ही आज रस्त्यावरती उतरलो आहे आणि या कायद्याच्या संदर्भातला आम्ही निषेध करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये जर केंद्र सरकारनी हा जो कायदा आहे तो रद्द जर केला नाही तर तीव्र आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आम्ही पुढे जाणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये अधिवेशनमध्ये सुद्धा हा प्रश्न आम्ही उपस्थित करणार आहोत.
केंद्र सरकार कुठंतरी सत्तेचा दुरुपयोग करतोय का? कारण की देशात जवळपास 20 कोटीच्या आसपास हे चालक आहेत आणि ज्यांना 8-10 हजार रुपये पगार मिळते, 15,000 पगार मिळते, त्यांच्याकडनं एखादा अपघात झाला तर ते 7 लाख भरणार कुठून, असा देखील प्रश्न आहे. काय वाटतं?
नाही, तुम्ही मूळ मी पहिल्यांदा बोलताना तुम्हाला जर सांगितलं, हा फक्त एक चालकाचा विषय नाही, ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटमध्ये काम करणारे लोक आहेत, सर्वसामान्य लोक आहेत. हा फक्त हा काही 20 कोटी पुरता हा मर्यादित नाही. जो गाडी चालवतो त्याच्याकडून चुकीने ॲक्सिडेंट आपण कशा म्हणतो, तो चुकीने झालं तर हा ॲक्सिडेंट असतो. मग ॲक्सिडेंट झाल्यानंतर म्हणजे एखादा मोठा त्याला शिक्षा देण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून येतं. आणि मला असं वाटतं की केंद्र सरकारने ही कायदा करत असताना मला वाटतं डोकं ठिकाणावर नसल्यामुळं अशा पद्धतीचे अनेक कायदे केले, त्याचंच उदाहरण हा कायद्याच्या माध्यमातून आपल्याला दिसतं.
शेतकऱ्यांच्या विरोधात असाच एक कायदा केला होता, त्याच्या विरोधात मोठं आंदोलन उभं राहिलं, त्याच्यानंतर ते कायदे मागे घेतले. आता हे तसंच काही आंदोलन उभं करावं लागेल, त्यावेळेसच मागे घेईल का ते?
माझ्या माहितीनुसार बीड जिल्ह्यातला हा ड्रायव्हर संघटनेचा हा पहिला मोर्चा मला असं वाटतं हा रस्त्यावरती उतरला आहे. 5-10 हजार लोक या मोर्चाच्या माध्यमातून आपण दिसून येतो आणि निश्चितपणे जर हा कायदा रद्द झाला नाही तर महाराष्ट्रातले लोक आणि देशातले लोकसुद्धा रस्त्यावर उतरतील.